आम्हाला न्याय, आम्हाला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्षीय बालिकेचं अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचारानंतर तिचा दगडानं ठेचून खून केल्याची घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. संतप्त ग्रामस्थांनी रास्तारोको आंदोलन करीत आरोपीला फाशीची मागणी केली.
विचार करायचा हो? त्याला मारताना एक सेकंदाचा विचार केला आणि एवढा वेळ का लावताय तुम्ही? लवकर आणा इथं. आम्ही आल्याशिवाय आम्ही आमच्या समोर जाळू आमच्या हाताने ते बी
या आंदोलनात ग्रामस्थांसह महिला देखील मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरल्या आहेत. सकाळपासून गावात तणावाचं वातावरण पसरलं असून पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त तैनात केलाय. पोलिसांनी रात्रीच एका संशयित तरुणाला ताब्यात घेतलं असून त्याची कसून चौकशी सुरू आहे.
तर घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. संशयित नराधमास तुम्ही अटक देखील केलेली आहे. काय आता पुढची कशा पद्धतीची ही कारवाई आहे?
अतिशय निर्घृणपणे एका बालिकेवर जो प्रसंग उद्भवलेला आहे आणि त्यातनं जी घटना घडली ती अतिशय निंदनीय आणि अतिशय सहनशीलतेच्या पलीकडे आरोपीला आम्ही तात्काळ अटक केलेली आहे आणि तात्काळ अटक करून कायदेशीरदृष्ट्या जे महत्त्वाचे पुरावे असतील फॉरेन्सिककडनं किंवा मुलीचं शवविच्छेदनसुद्धा या ठिकाणी अतिशय तज्ज्ञ पथकाच्या वैद्यकीय पथकाच्या मार्गदर्शनाखाली आपण नाशिक या ठिकाणी करतोय. या ठिकाणी आमचे वरिष्ठ असतील किंवा शासन स्तरावरून सुद्धा माननीय तालुक्याचे मुख्य
मालेगाव तालुक्यात जी घटना घडली, काय घटना घडली आणि काय प्रकार आहे आणि काय आता परिस्थिती आहे?
काल दिनांक 16/11/25 रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या पूर्वी एक अज्ञात वय वर्षे 4 वर्षाच्या मुलीवरती अतिप्रसंग करून एका नराधमाने तिच्यावरती बलात्कार केलेला आहे. तर त्या आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तो आरोपी आमच्या अटकेत आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे. कायदेशीररित्या त्याला जास्तीत जास्त कठोर शिक्षा कशी होईल या दृष्टिकोनात आम्ही वरिष्ठ अधिकारी त्यात प्रयत्नात आहोत.
काय प्रश्न आहे?
दरम्यान या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, त्याला आमच्या ताब्यात द्यावं या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रोश केलाय. या घटनेची माहिती मिळताच मंत्री दादा भुसे यांनी आज संतप्त आंदोलकांची भेट घेऊन त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलाय.
आरोपी आमच्या, आरोपी आमच्या गावात, आमच्याच गावात आरोपी आमच्या.